होताना दिसत नाही. ही एक वस्तुस्थिती आपल्याला आपल्या डोळ्यांनी प्रगट दिसते आणि त्याच्यासाठी आपण सर्व लोकांना मी एवढंच म्हणतो की आपण सर्वांनी आज भूमिका घेऊन उभं राहायची गरज आहे. आज आपण सर्वांनी एक राजकीय भूमिका घेऊन उभं राहायची गरज आहे. कारण आपण जरी म्हणत असाल की मी राजकीय नाहीये, मी राजकीय व्यक्तिमत्व नाहीये आणि मी राजकारणात नाहीये, तरी राजकारण तुमच्यापासून दूर राहतं का? तर अशी परिस्थिती नाही. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बघितलं तर प्रत्येक ठिकाणी राजकारण आपल्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करतं. आपण उठल्यावर सगळ्यात पहिले काय करतो? तोंड धुतो, बरोबर की? मग चहा पितो. आता आपल्या घरी पाणी येतंय की नाही, तर आपल्याला किती किलोमीटर लांब जायला लागतंय पाणी आणायला. सकाळी उठल्या उठल्या हे राजकारण ठरवतं. आपण चहा पितो, चहामध्ये आपल्या घरी दूध, साखर, चहापत्ती याचा दर काय आणि ते आपल्याला परवडणार आहे की नाही हे राजकारण ठरवतं. मग त्यानंतर आपली लेकरं बाळं शाळेत जातात. आज आपल्या ग्रामपंचायतीची शाळा चालू आहे की नाही, जिल्हा परिषदेची शाळा चालू आहे की नाही, तिकडे मास्तर नियमित येऊन शिकवतायत की नाही आणि तिकडे दर्जेदार शिक्षण मिळतंय की नाही, हे राजकारणावरती ठरतं. आपण त्याच्यानंतर शेतात जातो. शेतामध्ये आपल्याला शेतात पाणी मिळतोय की नाही, शेताला शेतरस्ता मिळतोय की नाही, बियाणं मिळतायत की नाही, केमिकल मिळतायत की नाही, फर्टिलायझर मिळतायत की नाही, पेस्टिसाइड मिळतायत की नाही, हे ठरतं राजकारणावर. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर 5 मिनिटं पंखा लावून आराम करायला वाटलं या उन्हामध्ये, तर घरी वीज येते की नाही हे राजकारण ठरवतं. आणि म्हणून आपण जरी राजकारणापासून दूर राहिला असला तरी राजकारण आपल्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यामध्ये उभं राहतं, हे आपल्या सर्वांना समजून घेतलं पाहिजे. आणि यावेळेस मतदान करताना राजकारणाने तुमच्या आयुष्यामध्ये किती ढवळाढवळ केली, त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये किती अडचणी आल्या याचा एकदा विचार करा, एवढी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. आणि तसंच बघत असताना आपला जो इलाका आहे हा बराचसा शेतीबहुल इलाका आहे आणि जर आपण बघितलं तर इकडच्या शेतकऱ्यांची जी परिस्थिती झाली ती एक खूप वाईट अशी परिस्थिती आपल्याला या आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये दिसते. कारण आपण एका बाजूने बघतो की अकोट आणि तेल्हारा हे दोन आपण तालुके बघितले तर इकडची जी जमीन आहे ती खूप सुपीक आहे. इकडे पेरणी केली तर आपण चांगला मुनाफा करू शकतो, फायदा करू शकतो आणि शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात पुढे जाऊ शकतो. पण आपल्याला इकडे आपल्या मूलभूत गरजा पुरवतात तर आपल्या मूलभूत गरजा इकडच्या सरकारकडनं आणि सत्ताधाऱ्यांकडनं पुरवल्या गेलेल्या नाही. ही परिस्थिती आपल्याला प्रामुख्याने आपल्या समोर दिसते. म्हणजे सोपी सोपी गोष्ट घ्यायची, आपण मोठ्या प्रमाणावरती कपास उगवतो. मागच्या वर्षी 10,000ला जात होता कपास, या वर्षी 6,500च्या खाली त्याचा दर आलेला आहे. कपासावरनं फायदा करून घ्यायचा तर तो शक्य नाही, कारण जिनिंग प्रेसिंगच्या पद्धतीने हवाय त्या पद्धतीने आपल्याला जिनिंग प्रेसिंग मिळत नाही.
जिनिंग प्रेसिंग सगळ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. अकोल्यामधला उगवलेला कपास हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातो, तिकडे जिनिंग प्रेसिंग होते. तिकडनं तो मध्य प्रदेशमध्ये जातो, त्याचा कापड केलं जातो. तिकडनं तो गुजरातला जातो, त्या कापडाचे कपडे घेतले जातात. आणि मग आपल्याच कापसाचे आपण चौपट पाचपट दराने कपडे विकत घेतो. ही आज आपली परिस्थिती आहे. पण आपण उलट्या बाजूने विचार केला जर अकोल्यातच आपलाच कपास, आपले जिनिंग प्रेसिंग, आपलंच कापड बनवण्याचं यंत्र आणि आपणच कपडे बनवून विकणारे व्यापारी झालो तर आज इकडचा शेतकरी किती मोठा फायदा कमवू शकतो, मुनाफा कमवू शकतो, हे आपण सर्वांनी एका बाजूला समजलं पाहिजे. दुसऱ्या बाजूला आपल्याला सोयाबीन दिसतात. मागच्या वर्षी 7,000ला जाणारा सोयाबीन या वर्षी 4200च्या खाली आलेला आपल्याला दिसतोय. आणि रिफायनरी बघायला गेलो तर सोयाबीनच्या रिफायनरी नाही. सोयाबीनची सगळ्यात जवळची रिफायनरी हिंगोलीच्या पलीकडे मिळते आपल्याला. आणि ह्याच पद्धतीने जर आपण विचार केला तर शेतकऱ्यांच्या विकासासाठी ज्या मूलभूत गरजा होत्या त्या भागवल्या गेलेल्या नाही. त्याच्यामुळे आपल्याला शेतकऱ्यावरती ही भूकमारीची आणि एक वाईट अवस्था आपल्याला आलेली दिसते. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी ठामपणे प्रामुख्याने इकडे सांगते की शेतकऱ्याला त्याच्या प्रत्येक पिकाला हमी भाव मिळालाच पाहिजे आणि जोपर्यंत शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची चळवळ आणि आम्ही आमची लढाई थांबवणार नाही, एवढं मी आपल्या सर्वांसमोर बोलतो. आणि याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर आपले जे खासदार आहेत 20 वर्षांपासून, त्यांना आपण एकदा तरी कपासाच्या भावाबद्दल किंवा सोयाबीनच्या भावाबद्दल बोलताना ऐकलंय? कोणीतरी ऐकलंय? आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्वांच्या घरी आता पोते पोत्यांनी सोयाबीन ठेवलेल्या गेलेल्या आहेत, त्या विकता नाही येते. 2-2 वर्ष झाली आपण आशा लावतोय की याचा भाव वाढेल आणि मग आपण घरातली सोयाबीन वाढवू, काढू आणि ती एकदाची विकून तरी टाकू, पण तो भाव कमी आणि कमी आणि कमी होताना दिसतोय आणि याच्यामुळे घाटा हा शेतकऱ्याचाच होताना दिसतोय. आणि या परिस्थितीमध्ये आपले जे खासदार आहेत ते सोयाबीन बद्दल बोलत नाही, ते शेतमालाच्या हमी भावाबद्दल बोलताना आपल्याला दिसत नाही. दुसऱ्या बाजूला आता त्यांचे जे चिरंजीव उमेदवार म्हणून उभे राहिले त्यांच्याकडनं आपण अपेक्षा पण ठेवली नाही की ते कधीतरी हमी भाव कबूल करतील. दुसऱ्या बाजूला आपल्याला जे उमेदवार दिसत आहेत त्यांना शेतीचे प्रश्न किती कळतात, काय कळतात आणि त्या शेतकऱ्यांबद्दल किती नीट प्रमाणे भूमिका घेतात का त्या शहरी भागातल्या भूमिका घेतात हे आपल्याला एका बाजूला कळत नाही. आणि या बाजूला आपल्याकडे एक असा आपल्या हक्काचा माणूस आहे जो शेतकरी असो, कष्टकरी असो, गोरगरीब असो, सर्वसामान्य घरातला येणारा माणूस असो, दलित असो, मुसलमान असो, आदिवासी असो, बहुजन असो किंवा वंचित घटकातल्या कोणत्याही समाजातून येणारा माणूस असो, त्याच्यासाठी जेव्हा अन्याय होतो, अडचण येते, तेव्हा ठामप्रमाणे त्याच्या पाठीमागे उभं राहणारा एक व्यक्तिमत्व म्हणजे बाळासाहेब आंबेडकर.
आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की या येत्या 26 तारखेला आपण आपलं मत हे विकासाच्या मागे उभं करा, म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा. आणि जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच एक निरोप देऊन जातो की आपल्या सर्वांना एकदा एक गोष्ट सांगतो की आपल्या आयुष्यात बरेचसे कष्ट आहेत. कष्ट प्रत्येक माणूस करतो, पण आपण महिलांना एकदा विचार की एक यंत्रणा असं आपल्या घरी असतं जे त्यांच्या स्वयंपाकाचं कष्ट कमी करतं, आणि त्याच यंत्रणासारखं आता अकोलेकरांचा आणि अकोला जिल्ह्यातल्या नागरिकांचं कष्ट कमी करायला आपलं वंचितांचा प्रेशर कुकर आला. आणि मी आपल्या सर्वांना एवढंच आश्वासन देतो की अकोला जिल्ह्याचा जो विकास आहे तो आपल्या वंचितांच्या प्रेशर कुकर मध्येच शिजेल, एवढं म्हणून मी माझ्या दोन शब्द थांबवतो.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.